मित्रांनो नमस्कार. तुमच्या घरामध्ये जर एखादा मानसिक पेशंट असेल, उपचार घेत असेल आणि वेगवेगळ्या डॉक्टरांना तुम्ही दाखवलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी उपचार घेतलेला आहे, जिथं जिथं उपाय ऐकायला मिळाला, ज्याने ज्यांनी सांगितला तो तुम्ही केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक ठिकाणी उपचार घेऊन घरचे लोक कंटाळलेले असतात आणि अशा केसमध्ये पेशंट आपल्या नातेवाईकांच्या बरोबर ज्याला आमच्याकडे येत असतो त्याला मला नातेवाईक विचारतात की आता आम्ही पेशंटशी कसं वागायला पाहिजे. बरेच पालक मला विचारत असतात की आम्ही आता पेशंटशी कसं वागायला पाहिजे किंवा आम्ही नॉर्मली व्यवहारामध्ये घरामध्ये कसं वागायला पाहिजे. मग पेशंट बायको असेल तर नवरा किंवा नवरा असेल तर बायको किंवा मुलं पेशंट असेल तर आईवडील विचारतात किंवा आईवडील पेशंट असतील तर घरातील मुलं सुना विचारत असतात की आता आम्ही घरामध्ये कसं वागायला पाहिजे आणि पेशंटशी कसं वागायला पाहिजे. हा एक कॉमन विचारला जाणारा प्रश्न आहे. तर मित्रो, यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तसं पेशंटशी कसं वागायला पाहिजे किंवा घरच्यांशी कसं वागायला पाहिजे हे थोडंसं आजारानुसार, आजाराच्या सिव्हिअरिटीनुसार आणि व्यक्तिपरत्वे त्याच्यामध्ये बदल होत असतो. तरी पण काही कॉमन गोष्टी आहेत की ज्या पालकांनी निश्चितपणे पाळल्या पाहिजेत. कारण घरामध्ये एक पेशंट असेल तर संपूर्ण घराचा बॅलन्स डिस्टर्ब होत असतो. म्हणून पेशंटबरोबर घरच्यांनी आपल्या मनाचा आणि आपल्या पर्सनॅलिटीचा बॅलन्स डिस्टर्ब होऊ देऊ नये यासाठी या गोष्टी काही महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे, पेशंटला जो काही त्रास होतो आहे त्या त्रासाविषयी, त्या आजाराविषयी तुम्ही स्वतः नॉलेज घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला मी अनेक वेळेला सांगत आले की पेशंटला जो काही प्रॉब्लेम असतो तो आपल्याला मान्य नसतो आहे आणि त्यामुळं घरामध्ये डिस्प्यूट होत राहते की त्याला काय झालं आहे, खातो पितो व्यवस्थित, जेवतो झोपतो व्यवस्थित, त्याला काय झालं आहे, असं एक आपला समज असतो आहे. किंवा काही वेळेला पेशंटला त्रास आहे हे तुम्हाला मान्य असते पण तुम्ही त्याला सिरियस घेत नाही. बऱ्याच वेळेला पेशंटच्या मनात सतत आत्महत्येचे विचार येतात पण घरच्यांना वाटते एवढं काय महत्त्वाचं नाही, नंतर बघूया. असं न करता त्याची सिव्हिअरिटी, त्याचा त्रास, त्याला नेमका आजार कुठला झालेला आहे, त्या आजाराची लक्षणं काय आहेत याबद्दल माहिती घेणं हे आवश्यक आहे. कारण जर तुम्हाला आजाराविषयी आणि त्याच्या लक्षणाविषयी चांगली माहिती असेल तर तुम्ही योग्य उपचार घेऊ शकता, योग्य ठिकाणी उपचार घेऊ शकता. म्हणून त्या आजाराविषयी परफेक्ट नॉलेज घेणं, जास्तीत जास्त माहिती मिळवणं हे जास्त गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय आहे की पेशंटशी तुमचं बॉन्डिंग चांगलं ठेवा, पेशंटला समजून घ्या, पेशंटला दोष देऊ नका. कारण ज्यावेळेला अशा प्रकारचा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये होत असतो यामध्ये त्याची कुठलीही चूक नसते. पेशंट ह्या गोष्टी मुद्दाम करत नाही, त्याचं ते वर्तणूक असेल, त्याच्या मनामध्ये येणारा विचार असेल, ते मुद्दाम करत नाही. त्यामुळं आपण त्याला वारंवार तू टेन्शन घेऊ नकोस, तू मनात आणू नकोस, तू लक्ष देऊ नकोस, तू असा विचार करू नकोस, अशा प्रकारे सूचना दिल्या तर मग त्याची चिडचिड व्हायला लागते, कारण त्याचा ऑलरेडी तसा प्रयत्न करून झालेला असतं.
आणि तो जे वागतोय ते मुद्दाम वागत नाही, त्यालाही ते चुकीचं वाटत असते, त्याच्या बुद्धीलाही ते पटत नसते, पण त्याचं मन आजारी असल्यामुळं त्याच्या मनामध्ये तो विचार येत असतात. त्यामुळं त्याला दोष न देता त्याला आधार देणं गरजेचं आहे, त्याला समजून घेणं गरजेचं आहे, त्याच्याशी बोलणं गरजेचं आहे. त्याच्या मनामध्ये येणारे नकारात्मक विचाराचं ऐकून जरी घेतलं तरी त्याला समाधान वाटतं. त्यामुळं त्याचं ऐकून घ्या आणि तो आजार असल्यामुळं तो तसं वागतोय किंवा तसं बोलतोय, त्यामुळं त्याला योग्य मार्गदर्शन होणं हे जास्त गरजेचं आहे. तुमच्याकडून फक्त आधाराची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे, त्याचं ऐकून घेण्याची गरज आहे. हे ऐकून घेतल्याचा एक फायदा असा आहे की त्याच्या मनामध्ये जर आत्महत्येचे विचार तीव्र स्वरूपात येत असतील तर तुम्हाला त्याच्यावर उपाय करण्यासाठी तुम्हाला बरं पडेल. ह्याच्यानंतर तिसरा एक उपाय आहे, पेशंटला मोटिवेट करा, त्याच्याशी बोला, त्याला समजून सांगा की तुम्ही या आजारातून बरे होऊ शकता. हा आजार अनेकांना आहे, हा आजार कॉमन आहे, या आजारातून अनेक लोक बरे झालेले आहेत. त्यासाठी एक उत्कृष्टपणे तुम्ही उपचार घेतले, योग्य ती साधना केली, पर योग्य ते काउन्सिलिंग घेतलं तर त्यातून तुम्ही निश्चितपणे बरे होऊ शकता. पेशंटला तुम्ही आधार द्या, मोटिवेट करा, चर्चा करा, यातून तुमची नाती मजबूत व्हायला लागतील. चर्चा होणं पेशंटशी फार महत्त्वाचं आहे, नाती मजबूत व्हायला लागतील, रिलेशन तुमचं मजबूत व्हायला लागेल, बॉन्डिंग चांगलं व्हायला लागेल आणि त्यातून पेशंटला होणारा त्रास कमी होत जाईल. याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, पेशंटची काळजी घेता घेता स्वतःची पण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. हे चौथा एक महत्त्वाचं गोल आहे की स्वतःची काळजी पण घ्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेला पेशंटचं फार काळजी घेऊन पेशंटवर लक्ष देऊन पेशंटशी बोलून आपण डिस्टर्ब व्हायला लागतो आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घेणे, स्वतःचा आहार, स्वतःला शांत झोप लागणे, स्वतःची पण काळजी घेणे, स्वतःचा व्यायाम हे पण फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये कसं होतं, बऱ्याच वेळेला पैसे खर्च हो-, होत असतात, वेळ खर्च होत असतो, आर्थिक नुकसान होतं आहे किंवा कौटुंबिक नुकसान, नातेसंबंध बिघडत जातात, शेजारी पाजाऱ्यांशी संबंध बिघडत जातात. तर या सगळ्यावर परिणाम न होता तुम्ही स्वतःची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे आणि या सगळ्याचा बॅलन्स तुम्हाला करणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पेशंटकडून अपेक्षा कमी ठेवा. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीला ट्रीटमेंट घेताय, आता समजा डिप्रेशन किंवा किरकोळ स्वरूपाचे आजार असतील तर ते सहजपणे बरे होतात, पेशंट लवकर बरा होतो आणि त्यातून पुन्हा जॉबला जातो किंवा आपलं जे काही रुटीन आहे ते कंटिन्यू करतो. त्याच्यातून तो बरा झाल्यामुळे त्याचा पुढच्या लाईफला फार मोठा त्रास होत नाही. पण गंभीर जे आजार आहेत त्या आजारामध्ये जर तुम्ही तुम किंवा तुमचा पेशंट ट्रीटमेंट घेत असेल तर तो आजार जास्त काळ राहतो आणि त्या आजारातून मग त्याच्यामध्ये इतर त्याच्या क्षमता ज्या आहेत त्या कमी होत असतात. मग जर समजा एखाद्याची लाँग टर्म ट्रीटमेंट चालू आहे तर त्याचं वजन वाढणे किंवा त्याची सेक्स पॉवरच्या बाबतीत थोडंसं सेक्सुअल लाईफमध्ये त्याचा परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळतो आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या बाबतीत किंवा ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत तो इतरांच्या तुलनेत कमी असतो. त्यामुळे त्याची इतर भावंडांशी किंवा इतर लोकांशी तुलना न करता त्याच्याकडून जर तुम्ही अपेक्षा कमी ठेवल्या तर तुमचं नातं हे जास्त मजबूत राहील. तर गंभीर मानसिक आजारासाठी उपचार घेत असणारा आणि रेग्युलर उपचार घेत असणाऱ्या व्यक्तीकडून नॉर्मलपेक्षा जर तुम्ही अपेक्षा कमी झाली तर तुमचा अपेक्षाभंग होणार नाही.
त्याला वेळ लागेल कवर व्हायला आणि उशिरा तो पुन्हा त्याच्या लाईफला सुरुवात करेल. पण सध्या आर्थिक उत्पन्नाच्या बाबतीत असो, सेक्स लाईफच्या बाबतीत असो दे, इतर ॲक्टिव्हिटीजच्या बाबतीत असू दे किंवा जबाबदारी घेण्याच्या बाबतीत असू दे, त्याच्याकडून अपेक्षा तुम्ही कमी ठेवल्या तर तुम्हाला ते जास्त फायद्याचं होईल आणि पेशंटला पण फायद्याचं होईल, त्रास होणार नाही, फॅमिलीमध्ये डिस्प्यूट निर्माण होणार नाही. आणखीन एक महत्त्वाचं आहे की पेशंटच्या जो काय आजार आहे, त्याला जो काही त्रास होतो आहे त्यासाठी त्याला ब्लेम करू नका किंवा तुम्ही असं काही गृहीत करू नका. बऱ्याच वेळेला होतं आहे काय की पेशंटचे नातेवाईक सांगत येतात की त्याच्या जीवनामध्ये असं काही घडलं त्याच्यामुळे झालं असेल किंवा त्याच्यामुळे स्वतःच ठरवतात की त्याला असा एक धक्का बसला त्यामुळे त्याला झालं आहे किंवा त्याच्या जीवनात अशी गोष्ट झाली त्यामुळे त्याला हे आजार झाला आहे. तसं काही नसतं आहे. मेंदूमध्ये रासायनिक बदल झालेले असतात, मग त्याचे अनेक कारणं आहेत. अनुवंशिक असेल किंवा हार्मोनल हार्मोनल इम्बॅलन्सिंगमुळे असेल किंवा इतर बरेच कारणं असतात की त्यामुळे कुठल्याही कारणामुळे असू शकेल. हा आजार त्यानं क्रिएट केलेला नाही किंवा त्याच्या चुकीमुळे झालेला नाही, त्यामुळे त्याला ब्लेम न करता किंवा स्वतः एखादं गृहीत धरून त्याला समजवण्याचा प्रयत्न न करता त्यावर उपचार घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आजाराची माहिती घ्या, त्याची लक्षणांची माहिती घ्या आणि योग्य त्या ट्रीटमेंटची माहिती घ्या आणि त्याला उपचार घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. दोष देणं हे महत्त्वाचं नाही. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा उपाय आहे काउन्सिलिंग करणे. ज्यावेळेला आपण एखाद्या पेशंटसाठी ट्रीटमेंट घेत घेत असतो वेगवेगळ्या ठिकाणी, त्याला ट्रीटमेंटबरोबर त्याचं काउन्सिलिंग होणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर जर घरच्यांना टेन्शन होत असेल, घरच्यांना त्रास होत असेल तर त्याच्याबरोबर घरच्यांचं पण काउन्सिलिंग होणं हे जास्त गरजेचं आहे. मग काउन्सिलिंग घेतल्यानंतर मग तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बॅलन्स करायला, नात्यामध्ये बॅलन्स करायला, व्यवहारामध्ये बॅलन्स करायला तुम्हाला जास्त मदत होईल. त्यानंतर आणखीन महत्त्वाचं, कुठल्याही मानसिक आजारामध्ये व्यसन बिलकुल चालत नाही. ज्या ज्या गोष्टीमुळं, ज्या ज्या आहारामुळं मेंदूला किक बसेल असं कुठलंही व्यसन करून चालत नाही. व्यसन जर कंटिन्यू असेल तर तुम्ही किती औषध उपचार करा, तो आजार लवकर बरा होणार नाही. त्यामुळं मानसिक आजाराची किंवा मानसिक विकारासाठी उपचार घेणाऱ्या लोकांनी व्यसन किंवा मेंदूला किक देणारे कुठलेही आयटम हे टाळणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसन असू दे, सिगरेट असो, तंबाखू असो, दारू असो, हे टाळणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण ते रिपेअर होण्यामध्ये अडथळा निर्माण करत असते. त्यानंतर व्यायाम करणे, पेशंटनी सुद्धा व्यायाम करायला पाहिजे. व्यायामने मेंदूमध्ये हॅप्पी हॉर्मोन्स निर्माण होतात, वाढत जातात, पेशंटला खुश वाटते आणि पेशंटबरोबर घरच्यांनी पण मी जसं सांगितलं की स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. तर स्वतःची काळजीमध्ये व्यायामसुद्धा आला, तर हलका व्यायाम, जसं जमेल तसं व्यायाम करणं हे जास्त गरजेचं आहे. पेशंट बरेच सांगत असतात की मला उशिरा उठतोय त्यामुळे मला व्यायाम करायला मिळत नाही, तर कुठली तर औषधं चालू असतील तर त्यामुळे झोप येत जास्ती येत असेल, तर सकाळी उठायला तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी सहाला तुम्ही व्यायाम करायचा आहे.
जास्त व्यायाम करायला जमत नसेल तर हलका व्यायाम करा किंवा अगदी घरातल्या घरात चाला किंवा टेरेसवर चाला, गल्लीमध्ये चाला, पण हलका व्यायाम तरी करणं हे जास्त गरजेचं आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे आहार, डाएट. डाएट हा पौष्टिक असणे हे जास्त गरजेचं आहे. डाएट तुमच्या आजारानुसार, तुमच्या वजननुसार, तुमच्या व्यायामानुसार डाएटवर फोकस करा. पेशंट आणि नातेवाईक दोघांसाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, लास्ट सांगतो की पेशंटला एकटे सोडू नका. गंभीर आजारामध्ये किंवा जिथं आत्महत्येचे विचार मनामध्ये येतात अशा केसेसमध्ये पेशंटला एकटं सोडणं हे रिस्की असतं. म्हणून पेशंटला एकटं सोडू नका, त्याच्याशी चर्चा करा, त्याच्याशी बोलते राहा, त्याचे विचार जाणून घ्या किंवा त्याच्या करंटमध्ये तो काय करत आहे, तो काय करू शकतो या प्रकारे त्याची माहिती घ्या, त्याच्या संबंधात राहा. त्याला एकटे सोडू नका. एकटे सोडणं तर रिस्क होईल. म्हणून पेशंटशी बोलणे, उपचार घेणे, स्वतः काउन्सिलिंग करून घेणे, फॅमिली काउन्सिलिंग करून घेणे या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. इतर आणखी बरेच पॉईंट असतात की जे व्यक्तिपरत्वे बदलत जातात वयानुसार पेशंटच्या किंवा घरचं वातावरण, सिच्युएशन. बऱ्याच वेळेला मिळवत्या पेश मिळवत्या व्यक्तीलाच घरच्या मानसिक एखादा आजार होतोय, सगळं घर डिस्टर्ब होऊन जातं आहे किंवा घराच्या कर्त्या स्त्रीला ज्याला मानसिक आजार होतोय त्याला घरचा सगळा बॅलन्स बिघडतो आहे. तर अशा वेळेला व्यक्तिपरत्वे काउन्सिलिंग होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मित्र हो, मानसिक विकाराच्या संदर्भात, काउन्सिलिंगच्या संदर्भात किंवा हिप्नोथेरपीच्या संदर्भात तुम्हाला आणखी कुठलेही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न तुम्ही मला व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.